नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता पेरणीच्या आधीच चार पाच दिवसा अगोदर वीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार. केंद्र व राज्य सरकार दोन्ही मिळून देणार आहे. मग आता हे कोणत्या योजनेद्वारे अनुदान तुम्हाला मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो, राज्यातील पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला पुढील चार दिवसामध्ये वीस हजार रुपयापर्यंत अनुदान then शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना काही पात्रता लावण्यात आले आहेत. जर पात्रतेमध्ये तुम्ही बसलात तरच तुम्हाला हे वीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेतल्याने शेतकरी वर्ग सरकारवर खुश झाले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यातील सरसकट सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. काही ठराविकच जिल्हे आहेत तर त्याच जिल्ह्यामध्ये हा लाभ सरकारकडून मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या माध्यमातून या चौदा जिल्ह्यांची निवड आता करण्यात आली आहे. चौदा जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा सरकारच्या माध्यमातून वीस हजार रुपयाचा लाभ भेटणार आहे. यासाठी सरकारच्या माध्यमातून काही पात्रता आणि अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही या पात्रतेमध्ये बसला आणि या चौदा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा पेरणीच्या आधीच सरकारकडून तुम्हाला वीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर मग कोणकोणत्या पात्रता आहेत आणि कोणकोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे नक्की बघा. आता आपण पाहूया कोणकोणत्या अटी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या आहेत, कोणकोणती पात्रता लावण्यात आलेली आहे. शेतकरी हा पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असावा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आधी पी एम किसान योजनेचे एकोणीस हप्ते घेतलेले असावेत आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते आतापर्यंत घेतलेले असावेत. जर तुम्ही नमो शेतकरीचा व पी एम किसानचा हप्ता घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला सुद्धा हा लाभ केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून आता मिळणार आहे. नेमकं पेरणीच्या आधीच सरकारने पैसे देण्याचं का ठरवलं याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना पेरणीसाठी थोडाफार हातभार लागावा.
म्हणजेच शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी आता लॉटरी काढलेली आहे. याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय पात्रता सरकारने लावलेल्या आहेत, फक्त तुम्ही दोन मिनिटे लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला कोणकोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे, तसेच कोणकोणत्या पात्रता लावण्यात आलेल्या आहेत ते लगेच सांगतो. यामध्ये पहिली पात्रता सांगण्यात आली ती म्हणजे तुम्ही पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे तुम्ही लाभार्थी असावेत. त्यानंतर दुसरी पात्रता अशी सांगण्यात आली आहे की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. सगळ्यात महत्त्वाची पात्रता सरकारच्या माध्यमातून घालण्यात आलेली आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी हे रेशन कार्ड असायलाच पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे ते सुद्धा पुढे लगेच पाहणार आहोत. तुम्हाला समजणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता दुसरी पात्रता सांगितली ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे. त्यानंतर तिसरी पात्रता म्हणजे ती अत्यंत महत्त्वाची आहे, जी सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी लागू होत आहे, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती पेन्शन घेत नसावा. म्हणजे सरकारच्या माध्यमातून तुमचे वडील असेल, तुमची आई असेल, जे कोणी सरकारी नोकरी करत असेल तर ते रिटायरमेंट आहेत आणि ते जर तुमच्या घरामध्ये पेन्शन घेत असतील तर त्यांना हा लाभ आता दिला जाणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये जर कोणी तुमचा मुलगा सरकारी सेवेत असेल, म्हणजे तुमचा मुलगा आर्मीमध्ये असेल, पोलीस असेल किंवा कोणत्याही सरकारी खात्यामध्ये असेल तर तुम्हालासुद्धा हा लाभ मिळणार नाही. कारण सरकार म्हणतंय जे शेतकरी गरीब आणि गरजूवंत आहेत फक्त त्या शेतकऱ्यांना सरकारचा हा लाभ घेता येतो आणि त्यांनाच हे अनुदान आता सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. मग तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की कोणत्या योजनेद्वारे तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, ते तर तुम्हाला मित्रां मित्रांनो पुढे सांगत आहेत. परंतु लक्षात ठेवा, या ठिकाणी कोणकोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहे. तुमचा जिल्हा या चौदा जिल्ह्यामध्ये आहे का हे तुम्ही आता नक्की बघायचं आहे. तर बघा, यानंतरची तिसरी पात्रता अशी सांगण्यात आली ती म्हणजे तुमच्या उत्पन्नाच्या संदर्भात आहे. यामध्ये सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं की तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा आत पाहिजे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर उत्पन्न या ठिकाणी अडीच लाख रुपयापेक्षा कमी असेल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ आता सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. काही शेतकऱ्यांची उत्पन्न पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख रुपयापर्यंत असते, तर त्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही.
असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँकेचे खाते या महत्त्वाच्या बारा बँकेमध्ये पाहिजे. राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं की फक्त याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत, कारण हे जे बॅ पैसे आहेत तर तुम्हाला ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून येणार आहेत, म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार आहेत, तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून पण येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही, फक्त या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळणार आहे. मग ते चौदा जिल्हे कोणकोणते आहेत तर त्याची यादी जी आहे तर त्या चौदा जिल्ह्याची यादी आता या महत्त्वाच्या बारा बँकांना देण्यात आलेली आहे. या बँकामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सुद्धा आता वीस हजार रुपयाचा लाभ हा मिळणार आहे. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की कोणत्या योजनेद्वारे मिळणार आहे, तर ते तर तुम्हाला पुढे सांगायचंच आहे. पण आता या चौदा जिल्ह्याची यादी ज्या बारा बँकांना देण्यात आलेली आहे तर त्या बॅ बारा बँका कोणकोणत्या आहेत याची लिस्ट एकदा आपण लगेचच बघूया.
हो, एक विसरलोच होतो मी.
या जर बारा बँकामध्ये तुमचं जर खातं असेल आणि पुढे सांगणार आहे त्या चौदा जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम तुम्हाला सुद्धा हा लाभ लगेच मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणीच्या आधी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता वीस हजार रुपयाचा अनुदान या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना देण्यात येते. तर ते चौदा जिल्हे आता आपण बघ बघणार बघणारच आहोत, परंतु आता या ठिकाणी कोणत्या बँकांना या चौदा जिल्ह्यांची लिस्ट दिली आहे तर त्या बँका पहा. शेतकरी मित्रांनो, या ज्या बँका आहेत हे तुम्हाला मी लास्टमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. या लातूर जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला सुद्धा हा वीस हजार रुपयाचा लाभ आता देण्यात येणार आहे. नेमकं तुम्हाला हा लाभ का देण्यात येणार आहे, कोणत्या योजनेद्वारे देण्यात येणार आहे हे तुम्हाला पुढे समजणारच आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा यामध्ये आहे का तुम्ही लक्षात देऊन बघायचं आहे, कारण यामध्ये चौदा जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. पहिला जिल्हा तुम्हाला सांगून टाकला तो म्हणजे लातूर. दोन नंबरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्हा जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी असाल आता हा लाभ मिळणार आहे. तुम्ही शेतकरी असाल आणि आता पी एम स पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतला असाल तर त्याचा लाभसुद्धा कधी मिळणार आहे ते सुद्धा सांगणारच आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामधील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला सुद्धा हा पेरणीच्या आधी येत्या चार पाच दिवसामध्ये हा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून व सरकार सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याची माहिती स समोर आली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी असाल आणि आताच्या बँका सांगितलेल्या या बँकामध्ये जर तुम्ही खा खातं उघडलं असेल तर तुम्हालासुद्धा हा लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी वर्ग हा खूप गरीब आहे. शेतकऱ्यांनी खूप सारे या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या आहेत, त्यामुळे या जिल्ह्याचे नावसुद्धा या यादीमध्ये घेण्यात आलेले आहे. तुम्ही जर वाशिम जिल्ह्यातील असाल तर तुम्हालासुद्धा हा लाभार्थी सरकारच्या माध्यमातून देण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांनी खूप सारे आत्महत्या केल्या आहेत, असा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीसुद्धा खूप साऱ्या आत्महत्या केल्याचं सरकारला लक्षात आलं आहे. त्यामुळे तुम्हालासुद्धा पिवळे व केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर हा लाभ आता तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा जिल्हा. या वर्धा जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हालासुद्धा हा लाभ आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सुद्धा अनेक शेतकरी आत्महत्याग्रस्त समोर आलेले आहेत, त्यामुळे या जिल्ह्यातसुद्धा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातसुद्धा हा लाभ सरकारच्या माध्यमातून येत्या चार पाच दिवसात देण्यात येत आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक शेतकरी असे आढळून आले आहेत. त्यांनी मागील दोन हजार वीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत आत्महत्या खूप सारे शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी केलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा पिवळे व केशरी रेशन कार्डवरती हा लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे बीड. या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांना हा लाभ आता वितरित केला जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामधील जर तुम्ही शेतकऱ्याला तुम्ही शेतकरी असाल तुम्हालासुद्धा हा लाभ मिळणार आहे. परभणी जिल्हा, या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिवळा व रेशन केशरी रेशन कार्ड धारक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना या ज्या चौदा जिल्हे सांगितलेले आहे तर या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नऊ हजार रुपयाचे देण्याचे ठरवलेले आहे.
चौदा जिल्ह्यामधील तुमचा जिल्हा आता जर असेल तर लवकरात लवकर तुम्हाला नऊ हजार रुपये देण्यात येणार आहेत. परंतु सरकारच्या माध्यमातून असं आढळून आलं की हे अजून पण या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा अजून पण मिळालेला नाही. लवकरच आता पेरणीच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमासुद्धा सोडण्यात येणार आहे. तसेच राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमीसुद्धा आली आहे, ती म्हणजे राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून, जसे की राज्य सरकार नमो शेतकरी योजना सातवा हप्ता आता देणार आहे, तर तो पण लवकर येणार आहे. केंद्र सरकार जो पी एम किसान योजनेचा लाभ देत आहे तर विसावा हप्ता तो सुद्धा लवकरात लवकर देणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. परंतु हे चौदा जिल्हे सांगितलेले तर ते शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. या जिल्ह्याला पिवळे व केशरी रेशन कार्डवरती सरकारच्या माध्यमातून अन्नधान्यऐवजी त्यांना रोख रक्कम नऊ हजार रुपये देता येणार आहेत. तसेच सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून काहींना पीक विमा भेटलेला नाही, त्यांना पीक विमासुद्धा दहा ते बारा हजारपर्यंत अजून मिळायचा आहे बाकी राहिलेला आहे. रेशन कार्डवरती नऊ हजार आणि पीक विम्याचे दहा ते बारा हजार रुपये असे सगळे मिळून वीस हजार रुपये तुम्हाला लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आता सरकारच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हा सरकारवर खुश झाला आहे. लवकरात लवकर या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ मिळण्याची शक्यता व्यक्त केली आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या.